तर इथे बघा साहित्य सर्व सांगून झाले. कढई तापाय ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण सगळ्यात आधी धने घालून घेऊया. तर एक चमचा धने फक्त आपण इथे घेतलेले आहेत. धने थोडे गरम करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं घालून घेतलंय आपण. जिरे धने आपल्याला चांगले खमंग असे वास येईपर्यंत थोडे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे सात आठ काप करून घेतले ते पण इथं घालून घेतलेले आहेत. तर एकसारखं याला हलवून चांगला असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथं बघा एक दोन मिनिटं आपण हे धने जिरे आणि खोबरं छान भाजून घेतले. एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ह्याच कढईमध्ये गरम कढईमध्ये आपण इथं तीळ टाकून घेतले एक चमचाभर. तीळ पण आपण इथं गरम कढईमध्ये चांगले थोडे भाजून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे मी पहिल्यांदाच भाजून घेतलेले आहेत. भाजून याची फोलकट वगैरे काढून घेतलेली आहेत, पण तरी पण आपण ह्या तिळावर हे शेंगदाणे गरम कढईमध्ये घालून घेतलेत. त्यानंतर तो वाटलेला जो मसाला होता आपला धने जिरे आणि खोबरं हे पण इथं आपण घालून घेतलेला आहे. आणि सगळा बघा हे मसाला आपण छान असा खमंग भाजून घेतलेला आहे. तर गरम कढईमध्ये ह्याला आपण व्यवस्थित असं पसरवून ठेवूया, म्हणजे ह्याचा कुरकुरीतपणा वाढेल. तोपर्यंत आपण इकडे मिरच्या चिरून घेऊया. तर मिरच्या स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतल्यात. ह्याची थोडीशी देठ कट करून घेऊया आणि सुरीनी मधल्यामध्ये ह्याला चीर पाडून सर्व बी आतला आपण इथं काढून घ्यायचे. अगदी पूर्ण मिरची आपल्याला ही मोकळी करून घ्यायची. ही मिरची अजिबात तिखट नसती, कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे आपण. अगदी तोंडी लावण्यासाठी काहीतरी आपल्याला गरज असतीच, तर असं झटपट अशी आपण ही तोंडी लावण्यासाठी मिरची बनवतोय. तर खायलाही ही मिरची खूप छान लागते.
तर इथे बघा मिरची आपण पूर्ण मोकळी करून घेतलेली आहे. तर सर्व मिरच्या अशाच पद्धतीने मी आता कट करून घेते, आतलं बी पूर्ण काढून घेते. तर अशा पद्धतीने बघा बी काढून घेतलेले आहे आपण. तर आता इथं मसाला बनवायला घेऊया आपण. तर जेवढा मसाला आपण भाजून घेतला होता कढईमध्ये तो गरम कढईमध्ये मी एक दोन मिनिटं ठेवला होता, म्हणजे मिरच्या भाजी मिरच्या कापेपर्यंत आपण ह्या ठेवून दिलता. तर छान कुरकुरीत असा मसाला तयार करायचा. ह्यामध्ये आता आपण लसूण पाकळ्या हळद टाकून घेतली, गरम मसाला, लाल मिरची पावडर, त्यानंतर बघा इथं मीठ टाकलंय, हिंग टाकून घेतलाय आणि त्यानंतर थोडासा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आपण. तर सर्व मसाले आपण ह्याच्यात जेवढे घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत. आता ह्याला मिक्सरवर आपण आबडधोबड थोडा जाडसर असं हा मसाला तयार करूया. तर बघा एक दोन वेळ एक दोन वेळा मिक्सरचं बटन मागं पुढं करून मस्त हा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मसाला केल्यामुळे मिरचीची चव पण छान वाढते. मिरच्या ज्या कापल्यात त्याला आपण थोडे लिंब लावून घेऊया. तर मसाल्यामध्ये पण आपण लिंबू टाकून घेतलेले दोन चार टिपके, पण इथं प्रत्येक मिरचीला थोडंसं लिंबाचा आपण हात लावून घेऊया, म्हणजे मिरचीची चव अजून वाढेल. आता आपला मसाला छान मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकूया, म्हणजे आतला जो मसाला आहे तो पण आपला व्यवस्थित असा तळला जाईल. तेल टाकून मसाला एक परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आता सर्व मिरच्या आपल्याला व्यवस्थित अशा ह्या भरून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने बघा हा मसाला इथं मिरचीमध्ये मी भरून घेते. अगदी आतल्या आत मसाला आपल्याला हा भरून घ्यायचा आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने सर्व मिरच्या आता मी इथं भरून घेणार आहे. तर प्रत्येक मिरचीला मी इथं लिंबू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा मसाला व्यवस्थित असा आपण इथं बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून भरून घेतलेला आहे. तर इथं बघा सर्व मसाला भरून झालेला आहे, मिरच्या आपल्या भरून तयार आहेत. आता आपण ह्या तव्यावर भाजून घेणार आहे. तर तव्यावर आपण इथं तेल टाकून घेऊया. तर साधारण दोन तीन चमचे इथं तेल टाकून घेतले. ह्याला तेल काही जास्त लागत नाहीये. तवा चांगला गरम झाला की मिरच्या आपण मसाल्याची बाजू वरच्या साईडने करून पाठीच्या बाजूने आपल्याला मिरची तव्यावर एकसारख्या ठेवून घ्यायच्या. तर सर्व मिरच्या मी इथं लाईनशीर अशा ठेवून घेते. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे, कारण ही मिरची तळायला जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये दोन्ही बाजूनी ह्या मिरच्या तळून होतात.
तर सर्व मिरच्या आपण ठेवलेल्या आहेत, तेल व्यवस्थित टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला एक दोनच मिनिटं फक्त झाकण टाकायचंय. गॅस पूर्ण बंद कमी केलेला आहे. अगदी बारीक गॅसवर आपण ही मिरची दोन मिनिटं खालच्या साईडने भाजून घेतलेली आहे. दोन मिनिटानंतर परत एकदा झाकण काढून बघूया. तर मिरची खालच्या साईडने व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता ह्याला आपण इथं पलटी करून घेऊया. मसाल्याची बाजू आपल्याला खालच्या साईडने करून घ्यायचे. पुन्हा तेल टाकण्याची बिलकुलही गरज नाहीये. एवढ्याच अर्धा अगदी दोन ते तीन चमचे तेल छोटे टाकलेले, तेवढ्या तेलामध्ये ही मिरची आपली छान अशी तळून होणार आहे. तर सगळ्या मिरच्या बघा इथं मी पलटी करून घेतल्यात. मसाल्याची बाजू खालच्या साईडने केलेली आहे. ते व्यवस्थित असे चिमट्याच्या साहाय्याने ह्या मिरच्या बघा पालथ्या करता येतात. आता ह्याला पुन्हा एकदा दोन मिनिटं आपण झाकण घालून घेऊया. तर दोन मिनिटं झाकण टाकून पुन्हा ह्या मिरच्या बघा आता मी पलटी करून घेते. तर इथं बघा मिरचीतला मसाला बिलकुलही बाहेर पडलेला नाहीये. व्यवस्थित आतल्या आत मसाला भरल्यामुळं छान असा मसाला आतमध्ये बसलेला आहे. आता थोडा मसाला शिल्लक राहिलाय बघा, तव्यात थोडंसं तेल आहे, त्या तेलामध्ये थोडा मसाला इकडं तिकडं करून घेऊया, म्हणजे अजून ह्याचा कुरकुरीतपणा छान वाढेल. तर अगदी खाताना सुद्धा हे शेंगदाणे दाताखाली मस्त असे येतात आणि त्यामुळे मिरचीची जी चव आहे ती अधिक वाढते. तर इथं बघू शकता व्यवस्थित असा पुन्हा टाकलेला मसाला आपण तळून घेऊन मिरच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर गॅस मी इथं पूर्ण बंद करून टाकलेला आहे, कारण की आपला मसाला जळू शकतो, काळा पडू शकतो. मसाला इथं गॅस बंद करून सर्व मिरच्यांना मी एकसारखा असा व्यवस्थित असा हलवून परतून घेतलेला आहे. आता आपली मिरची बघा तयार झालेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होणारी ही मिरची झटपट अशी आपली चविष्ट तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मस्त आपली ही मिरची तयार झाली. अगदी तुम्ही डब्यालाही देऊ शकता, अगदी ताटाची शोभा वाढवण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी मस्त अशी ही खमंग आपण ही मिरची तयार केली. अगदी सहज तुम्ही दोन तीन पोळ्या ह्या मिरची सोबत खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी सर्वात उत्तम पर्याय आहे. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.